हॅलो नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे सगळे? मस्त मजेत. आज आम्हाला जायचं आहे जागरण गोंधळाची जी आपली तारीख जी काय फिक्स होईल त्या गोंधळासाठी साड्या आणायच्या असतात असं आई म्हटली. जवळजवळ एक पंधरा ते वीस साड्या लागणार आहेत, कारण आपल्याला पण त्या आहेर काय
दहा साडे वीस नाही.
दहा साड्या का?
हा.
ठीक आहे, दहाच ना. आई किती साड्या आणायच्या?
हा दहा.
तर साड्या आणायच्या, थोडीशी खरेदी करून मग कसं पूर्वनियोजन करून ठेवायचं.
दहा.
आईला विचारू, आई किती साड्या आणायच्या आता?
आणायचे दहा दहा पंधरा.
दहा पंधरा ना? गड्यांना पण असतात का?
दहा नाही पंधरा. गड्यांना असते ते का साड्या? ते नाही ते.
काय म्हणलं आता नवरा बायको येणार म्हणल्या होत्या.
अरे गड्या लोक इकडे कपडे असते, ते टावेल टोपी द्यायची असते.
टावेल टोपी, नुसता टावेल टोपी घालायची का?
आणि साडी, टावेल टोपी आणि साडी.
बर बर ठीक आहे, चालतंय.
हम्म.
मग चल आणायला.
थांब की जरा, थांबून जाऊ की काय लगेच इतकं लवकर लगेच.
कधी? बरं एक तासाने जाऊ, जेवण करतो तोवर मी. हा तर चला आता जेवण करतो आणि जेवण केल्याच्या नंतर आपण जाऊया साड्या आणायला.
हं, चल की.
बघूया कशा कशा साड्या आहेत. वी किती, दहा का पंधरा? दहा साड्या आणूया, बघूया किती रुपयाला भेटते, तुम्हाला पण सांगतो.
जेवायला देऊ?
जेवायला दे, चल पटके ना.
कुठं बसते?
झालं एवढंच का ताट?
आणखीन एक आहे की.
काय ह्याच्यात?
भाकर आणि
भाकर आणि भाजी निवड ठेवले आणि मला ठेवले. हा, जेवणामध्ये काय काय असतं? कांदा, लिंबू, मिरची, भाजी, सुकी भाजी, पातळ भाजी, चपाती, टोमॅटो, काकडी, का एवढं सगळं पाण्याचा तांब्या. आणि तू डायरेक्ट ही काय असं देवळात वाढायला आल्याने आली?
काय खावा, तुम्हाला एवढंच लय झालं.
एवढंच लय. जा ना दोन केळी आण, पाण्याचा तांब्या आण, जरा एखादा ज्यूस बनवून आण. अवघड आहे रे देवा, वाळून चाललो वर वर आहे सागर, बस जेवायचं. काय काय ए हिला खायला दे ना, खायचं म्हणते ना तुम्ही, मला काम करून द्या बरं. जर खा चल. आणि पूजा, त्या पोरीला जरा नीट ठेवा अगं, कसलं तोंड झालंय तिचं लका.
हम्म.
हा लका रस्त्यावर राहणारी पोरगी अशी वाटायला लागली या. बघ एवढं गोंडस बाळ, तिला कसं ठेवायचं, नुसतं रदाळ्यावाने ठेवत या. काय पिवड्या, तुला काय म्हणून उपयोग आहे? का रे पडतोय का पासवर्ड? माहिती आहे का काय पासवर्ड आहे?
हो.
पिहू तुला कुठं नेऊ? ए पिवड्या
पडली का नाही पप्पाला काय म्हणा?
कुठं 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 तुझा डमरू? रूठ कर हम उन्हें भूल जाने लगे, वो हमें वो हमें याद आने लगे, भूल जाने वाले याद आने वाले.
काय?
हे पिवड्या काय लावले तू?
अगं थांब की.
काय भानगड जी बांधले टकुरा घेते.
हा घे आता.
पडशील धडकशील. काल अशी दरवाजाला धडकली ते.
टप पण घेते डोक्यावर.
ए कृष्ण, तुला यायचंय का शॉपिंगला? नाही यायचं?
येते.
हं, चल मग मोबाईल ठेव, चल. आई तुला यायचंय? हा तुला तर न्यायचंय. ए पूजा चल ग. पिऊ चावी दे. चावी कुठे? ए कृष्णा, अरे तुझा नाड आहे का दाव बांधले त्याला चडीला? हा एवढा असतो का आतमध्ये घाल ना.
कुठली गाडी न्यायची?
दे ना चावी आहे पोरा, का पळितो कुठे गेला?
<laughs>
चल चावी दे, चावी घे बाबू. लागल की रे तिला. बस पिवड्या आत बस, पिवड्या आत बस, बस आतमध्ये.
माकड आलं होतं तुमच्या अंगात.
चला चला.
I I I.
आता आपल्याला
नाही तिथंच बस, तिथंच बस.
अयो पैसे खरे खोटे.
आपल्याला घरात आता शॉपिंग करायला जायचंय आपल्याला.
होय
आता चला आपण चाललोय शॉपिंगला. आता चला आपण दुकानमध्ये भेटू.
कुठले घेतले साड्या आहे?
चालू दे घ्या.
चालू आहेत का? रेंज कमी दाखवा, आमची रेंज हलन नाही तर. हा देव देवाला न्यायच्या साड्या काय त्या का? त्याचं कसं आहे?
त्या आहे जरा मापात मापात.
आ मापात आहे का?
हा.
सांग की. <laughs> हा असू दे, किमती सांगून त्याला काय होतंय, हाय का नाही?
आणि
ते दोनशे अडीचशे तीनशे.
अरे वा वा वा, दोनशे अडीचशे तीनशे त्याला काय, आपल्याला फक्त आहेर करायचा आहे. पिवड्या काम वाढवू नको बरं का तीन वेळास.
त्यातले कलर घेतले, त्यातले कलर घेतले.
आ आणि ही नऊवारी का आजीला का आली काय? आजीला का? आजी लय जीव का? आजी कधी विचारते फोन करून कशी माझी लेक? आ
तुला माहिती का, गेल्यावर सारखं माझ्या जीव असतो तिला.
काय होय मग.
तिला असल्या होय असल्या कलरची तिला साडी नाही.
आ
ती मला म्हणली मला कोण सुद्धा कोणच आणा ना म्हणली मला साडी.
असल्या कलरची का?
म्हणलं थांबा,
काय म्हाताऱ्या वयात कुठं घालून जाणार आहे? बरं घे, असू दे, चालतंय, नाही काय अडचण.
तुझ्या पैशात नाही घेत, माझ्या पैशात घेत.
तुझ्याकडं कुठनं माझंच पैसे आल्या तर तुझ्याकडं कुठनं यायचं तर? हा चालेल. अं, ही घेतली का मग?
बघती घेतली ना अजून बघती.
बघते का?
हा
बरं. आणि ही काय?
होय तडीला असं का बरं हे दोन हा
असं नाही, दुसरी बघा मावशी, दुसरी बघा.
आ दुसरी बघायची ना?
दाखव बरं.
चांगली दाखवा की मग एखादी मस्त पाहिजे. हा हा
होय हे जेवण हे जेवण चांगली दाखवा अजून.
ह्याच्यावर चांगले लाखाची काढते का? आ?
हो का मावशी,
किती पाचशे सहाशे रुपयाची तर आहे.
नाही अगं,
होय
तेराशे तेराशे सत्तर ला बसती ही.
कितीला आहे हो हे? तेराशे सत्तर ला बसते का?
हा पण ही छान आहे साडी.
होय.
डिस्काउंट मारून.
पण ह्याची दडी लय बारीक आहे ते.
डिस्काउंट मारून.
होय तिला दडी लय बारीक आहे.
हा हो का, ही एक आहे धडी.
आमच्या आजीला पटायची नाही दडी, ती दडी मोठी पाहिजे.
आणि ह्याचे दोर का काढून घेतले तर?
ही पण धडी मोठी आहे बघा मावशी, पाचशे पन्नास ला बसती. दोर त्याला आता आम्हाला ते कमी पडले ना म्हणून घेतले काढून.
<laughs>
हा हा
त्या नाही तो आल्या लक्ष्मीबाई ताई शिंदे नाही तो आल्या सुरजेवर.
लक्ष्मीबाई शिंदे नाही आल्या सुट्टीवर आहेत त्या. लक्ष्मीबाई बंडू शिंदे.
हा उखाणाच घेतला तुम्ही तर आता. <laughs> ही ही पण त्यातलीच आहे का अडीचशे वाले?
नाही नाही हे
मग
तीनशे पन्नास
बर बर, चांगल्या साड्या आहेत की दोन अडीचशे. ही दोन अडीचशे वाल्याच आहेत ना मावशी?
ते घेतलेत की
दोनशे दहा.
दोनशे दहाला वर दहा पण सोडून देतील ते. एवढ्या घेतल्या देतील की तुमच्या.
हा देते की सोडून सांगायचं.
दोनशे पन्नास मधले त्या
त्यातले पाच घेतले ते.
हं?
मधल्या पाच घ्यायचे आणि दोनशे दहा मधल्या पाच घ्यायचे.
अगं आई, ही साड्या चांगल्या आहेत वापरायला, देवापाशी ठेवायला आपण कुठं एवढं मोठं घेतो का?
हम्म.
हा
आ, देवीची एक साडी दाखवा.
ती कसं असतं कार्यक्रमामध्ये का आत्याने आली की अं, चुलतीला भेटते, चुलतीची मावशीला, मावशीची काकाला, काका काका काकाला नसती साडी, अहो काकीला काकीला असते.
मावशीला मावशीला असते.
हा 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 काकाला टावेल टोपी असतो.
ते गुलाबी द्या.
आता ती गुलाबी
टावेल टोपी घ्यायची का?
मग काय बागा टोपे
घ्यायची की ब्लाऊज
आ बागाय टोपी आहे का तुमच्याकडं?
घेऊन देते, बागा टोपे घेऊन.
दाखवा की पुढं वय.
पुढं काउंट.
बरं हे फायनल करा की. कृष्णा कृष्णा गप्प बस.
ही साडी कसली बघ, पण दरीला जरा ही वाटते.
काय झालं?
कसली कसली नका दाखवू, कसली आहे ते आहे त्या
देवीची देवीची
तसली नको त्यांना माहिती का तुम्ही मम्मीला कोणचं
देवीला. वय मला वाटलं आईला दाखवा काय
नाही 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 देवी.
देवीला. हा हा
कलर दुसरा दाखवा.
देवामध्ये पण कलर असतो का गा? एक मिनिट, ही कसल्या
हे एक सुद्धा बरं वाटतं. हे नको, हे नको.
ही ही हा
आहे का की? हा मॅडम,
ही
बोला की.
ह्याच्यामध्ये आहे का?
आहे की त्याच्यामध्ये बी भेटतात
हा ऐका की, हा ऐका ना काकू,
मग ह्याच्यामध्ये पाच द्या. ह्याच्यामध्ये कलर काय एवढं नाही का असं.
बोला की.
ह्याच्यामध्ये द्या.
हा त्याच्यामध्ये बी ह्यात पाच देतील त्यात पाच देतील.
हम्म किती घ्यायच्यात गाय नक्की?
हा हे
किती
होय ग,
दहा बारा.
घ्यायच्या दोन?
किती घ्यायच्यात किती?
एकच घ्यायची देवीला एक ती वय मला वाटलं देवाला म्हणतोय.
अगं कुठल्या कुणाला देवा लावायचा इकेचा?
ती दहा साड्या घे.
दहा ना?
हा, दहा.
मामी, आत्या, चुलती, ताई, आजी, काकू.
ताईला न मामीला वेगळी घ्यायची तिकडे.
हा असं आहे का? कशाला ह्याच्यात म्हणती इगळे इगळे घ्यायची? हा
ह्याच्यामध्ये पाच
तसे सहा अकरा बारा तेरा साड्या होत्या, तेरा चौदा.
काय गाड्या अवघड आहे तुझं. म्हणजे बाकीची गावाभर रागडायची का?
हात लावायचा नाही.
अजिबात.
पिवड्या, ए पिवड्या,
डबल डबल हे दोन ठेवा, हे दोन जरा बरे.
कुठल्या?
उचल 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 साडे बाबू.
हे दोन दोन का तीन?
हाय हाय पप्पा आहे की, पप्पा आहे की, पप्पा आहे की.
तिन्ही.
त्यातल्या आणा.
अरे गपकी का तिला उगाच छे- छेडतो? हा
ती गुलाबी घ्यायची ना?
हो ठीक आहे.
आज लय स्लॅक दिसतोय गाड्या.
ए, एकाच कलरची घ्या, वाहिले वाहिले कलरची घ्या.
रेग्युलर काय काय काय
त्या साड्या मला वाहिले वाहिले कलरची घ्या.
ती घ्यायची का?
कोणच्या ह्या का?
हा ठीक आहे.
ऐ फिक्स कर बरं कुठल्या घ्यायच्या ते.
त्याच्यामध्ये काढायची का?
पिऊ चल, तुझा फोटो काढतो, चल चल तिथं उभा राहा. गो गो देर.
ती तिथं खाली.
हा काय कपडे पण तो चिकनी घातल्यात तिला. जा बाबू, जा बाबू, फोटो काढतो पप्पा, जा. स्टॉप.
आता घ्यायचे कपडे.
तो त्याने पप्पाचा मोबाईल आणला, पप्पांचा मोबाईल.
मम्मी आणि आता फोन लावला आणि पिऊ इकडे.
आव. हा आत्याला साडी घ्यायची आता.
तर बघा
अय, आता कर पसंत कोणची करायची तुला ती बघ.
इथं साड्या, ही एक आहे, ही एक रेड आहे आणि हे बघा केवढे तर बघा ही एक घ्यायची आपल्याला साडी, नाहीतर ही नको.
हा अगं कलर बघ की तुला कलर कोणता पाहिजे. ए,
मध्ये काढ वाढले सांग.
आता बघा शागडाच्या ती कुठे काय तुझे बघा तुम्ही.
शिका काय काय ते येतात आपल्याला रुमाल येतात.
हम्म.
ही साईज आहे सगळी. त्याच्यात मोठी साईज नाही, चालते.
रंगाना आताच त्याच्यामुळे जायचंय आपल्याला. मम्मी पण आली, पिऊ पण आली. तर काय काय चला पप्पाकडे जाऊ. पप्पा शकतो बोल. कोण आहे?
आई सगळ्या साड्या घेतल्या ना, वाघोबा, मुरळी, पाहुणं, रावळं सगळ्यांना घेतल्यात ना? आता नाही ना कशात काय राहिलं?
काय नाही राहिलं.
काय घ्यायचं? टावेल, टोपी, साडी, पॅन्ट, हंड्रेड काय तसलं काय?
काय नाही नाही ते पोषक आहे का
तुझ्या मनाने
हा माझ्या मनाने आता कोणाला घ्या?
ताकद पडलेलं आहे.
तुझं बजेट बघ, तुझे बजेट बघ.
हा कोणाला घ्यायचं पण? कोणाला?
मामा दाजी
मामा दाजी हा, बिना बनेल चडीचे बसल्यात काय <laughs> काय तरी तुझं.
राहू दे मग, टावेल टोपी घेऊ, दोन टावेल घेऊ.
दोन टावेल घे, तीन घे वाटल्यास, वर एक्स्ट्रा लाईफ बॉय साबण घे. हा फायनली मित्रांनो हे बघा शॉपिंग केली, भरपूर केली या सगळ्या साड्या माड्यान काय काय घेतलं आणि काय माहित नाहीये. ए कृष्णा कृष्णा कृष्णा, हे कृष्णा उघड डिकी, उघड डिकी उघडा. तीन तीन पिशव्या भरून साड्या घेतल्या तर सर जसं काय आता.
मम्मी वाटतो
हा उघड. हा काय लगीन होईल.
गाण्याचा लगीन उलगडून या.
हा चला ऑलरेडी ह्याच्यात काहीतरी भरपूर मटेरियल दिसतोय व्यवस्थित, नाहीतर शूटिंगचा मटेरियल
हा
त्यात जायचं.
ह्याच्यात जायचा. चला आता जाऊ डायरेक्ट आपण घरी.
आता उघडलं खाली की.
आता लाव की बाबू, थांबाय ती लय चॅप्टर या चॅप्टर दिवाय ते.
नाही गुतून बसायचं एक दिवशी त्यात
हा हा <laughs> त्याच्यातच गुतून बसशील.
गुतलं.
या बाक लय चॅप्टर आहे, हुशार आहे.
चॅप्टर.
हम्म, चला तू चॅप्टर आहे का पिवड्या? तू चॅप्टर आहे का?
चालू करा लवकर.
करतो. आता घरी आलोय, फ्रेश होतो, कपडे बदलतो. ए झालं का जेवण? आता कपडे बदलून झाली. संध्याकाळच्या दहा वाजता रात्रीच्या जेवण करणार आहे, झोपणार आहे. जेवणासाठी पूजाने काय सुद्धा केलं नाही, फक्त पोळ्या केल्या तर ती पण बळच केल्या. तर काय रे चार्ली करायचं आहे आज आम्हाला, गेम शूट करायचा आहे चार्लीचा. तर चला इकडे सर्वांना गुड नाईट. आजीबाच्या पार्टी इकडे बावड्या गावाला गेला या, त्यामुळे आई तिकडे गेली या. चला जेवण करतो आणि झोपतो. सर्वांना इकडेच good night, thank you, bye bye. Good night म्हण ते मराठीत गुड नाईट बोल ना.
Good night म्हणलं की गुड नाईट.
याला धुतुळ आहे.